Maharashtrachi hasyajatra फेम Shivali Parab. शिवालीने घर खरेदी केलं. तिने अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर गृहप्रवेश केला आणि त्या दिवशी तिचा वाढदिवससुद्धा होता. त्यामुळे हा वाढदिवस तिच्यासाठी अतिशय खास होता. शिवाली म्हणते, माझं छोटंसं गिफ्ट माझ्या आईबाबांसाठी. तिचा प्रवास सुरू झाला छोट्याशा चाळीतून, तर तो संपला थेट 2 BHK अपार्टमेंटपर्यंत. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, ते म्हणजे स्वतःचं घर. शिवालीचं ते स्वप्न पूर्ण झालं. तिने भावनिक होत पोस्ट शेअर केली, हे घर, हे स्वप्न माझं नाही तर माझ्या आईवडिलांचं आहे. त्यांचे ऋण कधीच फेडले जात नाही. तिने गृहप्रवेशाच्या वेळेस खास पोचसुद्धा दिला. हिरव्या साडीत ती अतिशय सुंदर दिसत होती. शिवालीने कमी वयात यश मिळवलं. Maharashtrachi hasyajatra या शोमधून ती घराघरात लोकप्रिय झाली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.